मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालय समोर उभ्या असलेल्या कदम ट्रॅव्हल्सच्या लक्झरी बसला ट्रेलरची पाठीमागून ठोकर. एक ठार व अकरा प्रवासी जखमी. हा अपघात एवढा जबरदस्त होता की लक्झरी बसवरील चालक याच्या डोक्याला मार लागून बेशुद्ध झाल्याने बस सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास फूट महामार्गावर पुढे गेली. मात्र प्रसंगावधान राखून सोबतच्या चालकाने हँडब्रेक लावल्याने बस थांबली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता, असे प्रवाशांनी माहिती देताना सांगितले. या बसमधून तीस प्रवासी चालक, सहचालक व क्लीनर असे एकूण तेहतीस जण प्रवास करीत होते. या अपघातात बसमधून खाली उतरलेले प्रवासी रवींद्र यशवंत सकपाळ हे लक्झरी बसच्या डिक्कीमधून सामान उतरत असताना भरधाव ट्रेलर बसवर आढळल्याने रवींद्र यशवंत सकपाळ यांचा जागीच मृत्यू झाला. सहा जणांना गंभीर दुखापत झाल्याने अधिक उपचारासाठी महाड येथे हलविण्यात आले आहे.
या घटनेची माहिती समजताच सहाय्यक फौजदार भाऊराव शिंगणकर, पोलीस हवालदार रवींद्र सरनेकर, संग्राम बामणे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले तर रुग्णवाहिका चालक संदेश राणे, डॉक्टर नागरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले.
या घटनेची माहिती समजताच रायगड सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, निलेश अहिरे, वामन उतेकर, शिवाजी उतेकर यांनी तातडीने धाव घेऊन मदत कार्य केले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सीताराम कळंबे, Mi24Taas, पोलादपूर.